रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन. देवळा पाच कंदील येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी देवळा तालुक्यातील किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी दुपारी बारा वाजता देवळा पाचकंदील येथे विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केले. त्यावेळी वनपट्टीधारकांना शासकीय योजनेचा किंवा कृषी विभागाच्या मार्फत कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. रेशन कार्ड भेटले पण रे रेशन भेटत नाही. वनपट्टीधारकांवर वन विभागाकडून अन्याय होत असल्याने त्यांच्यावर अन्याय होऊ नये, कुठल्याही कामात अडथळा अशी विविध मागण्यांसाठी देवळा पाचकंदील येथे मार्कचा व किसान संघटना यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. देवळा पोलीस स्टेशनचे पी आय सार्थक नेते साहेब व त्यांचे सहकारी देवळा त देवळा तहसीलदार कार्यालयाचे नायब तहसीलदार आयरराव साहेब, तालुका कृषी अधिकारी, फॉरेस्ट अधिकारी यांनी रास्ता रोकोच्या ठिकाणी तात्काळ उपस्थिती राहून वरील विषयांची निवेदन स्वीकारण्यात आले. आंदोलन मागे घेण्यात आले. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
दिवशी देते नाही.
फॉरेस्टवाल्यांना पण आपण बोलून घेऊ आणि देऊ लगेच आणि करून आले का ते?
ज्याच्याकडे बैल नसले त्याने कस काय पेरणी करायची? त्याच्या काय पडीत ठेवायचे का मग?
आमच्या काही मागण्या आहेत, आम्ही त्या शासनाकडे पाठवत आहे, परंतु आमच्या या गोरगरीब जनतेच्या मागण्याला कुणी दाद देत नाही. सध्या तालुक्यात अशा आमच्या मागण्या आहेत. तालुक्यातल्या मेन म्हणजे पहिली मागणी या हा जो आजचा मोर या आम्ही पाठिंबा दिला, संयुक्त मंचाने पुकारलेल्या सार्वत्रिक संपाच्या पत्रकाला अनुसरून आम्ही हा पाठिंबा दिलेला आहे. दुसरं म्हणजे रेशन कार्ड मिळालेलं आहे, परंतु ते रेशन कार्ड चालू होत नाही. तिथे गेल्यावर ते म्हणतात की रेशन कार्ड बंद आहे. ते म्हणतात की तुमचा अजून नंबर आला नाही. नंबर नंबर कधी येणार? सर्वसाधारण माणूस गेला शेतवंचे दिले तर त्याचा नंबर लगेच येतो, पण गोरगरीब जनतेचा नंबर येत नाही. तिसरी मागणी आहे, शासनाने जे वनपट्टे दिले आहेत या वनपट्ट्याधारकांना दरवर्षी शंभर कोटीचा निधी कळवण आणि देवळ्यासाठी येतो, परंतु हा निधी वापरला जात नसून हा निधी हा ते परस्पर विल्हेवाट लावून टाकतात. आणि आदिवासींना कृषी विभागामार्फत विहिरी, वन आपलं आंब्याचे झाडं, कलमाचे झाडं दिले पाहिजे, आमचं म्हणणं आहे. सगळे काही ते पण ते अजिबात देत नाही आणि आदिवासींना ती एकही योजना मा- कृषी विभागाने राबवली जाते, त्याच्यावरही आम्ही नाराज आहे. दुसरे म्हणजे अपूर्ण जे राहिलेले बेघर आहेत ते बेघर ते बेघर पूर्ण झाले पाहिजे, नवीन सर्वे झाला पाहिजे. आणि जे पंचायत समितीमध्ये एजंट आहेत, तुमचं घर पास करून त्याचा पाचशे द्या, मी त्या साहेबला भेटतो, हा एजंट जो पण आहे तो पंचायत समितीचा कमी झाला पाहिजे, नाही तर आम्ही येत्या पंधरा दिवसात पंचायत समितीला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही, आज आम्ही या प्रसंगी सांगू शकतो. तिसरी जर चौथी जे पाचवीची म- मागणी आहे, फॉरेस्ट ऑफिसच्या जे अधिकारी आहेत त्यांना वनपट्टी मिळाले, त्यांनी दोन हजारमध्ये फाईल पाठवलेली आहे. दोन हजारमध्ये फाईल पाठवून बी अद्याप ते म्हणतात की तुम्ही इथून उठा. शासनाचा जी आर असा आहे दोन हजार पाचमध्ये ज्या वनपट्टेधारकाला उठवायचं असेल त्याला शासनाने बंगला बांधून दिला पाहिजे, पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, गुरं गाई गुरांसाठी व्यवस्था केली पाहिजे. आणि हे जे काही फॉरेस्टचे अधिकारी आहेत, कोणीतरी पुढे आल्याने सांगायचं, त्या लोकांना त्रास द्यायचं, माझ्या इथं कामाला येत नाही याला त्रास दे, अशा पद्धतीचं जर होत असेल तर आम्ही देवळ्याला इथं मुक्काम ठोकून राहिल्याशिवाय राहणार नाही. सध्या तिथं विहिरीचं आम- आता जे आदिवासी राहतात त्यांना वनपट्टी मिळालेले आहेत, त्यांनी विहिरी खोदलेल्या आहेत. विहिरी खोदल्यावर सुद्धा ते फॉरेस्ट लोक गाळ काढू देत नाही. जमिनी दिल्यामध्ये विहिरी काय करणार, ते काय घेऊन जाणार का? आमचं म्हणणं आहे, जर गौण करून उचलत असेल, एखाद्या आदिवासीने ट्रॅक्टर मातीचं भरून दिलं, तुम्ही त्याच्यावर फौजदारकी करा, तुम्ही ग- त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करा, आम्ही त्याला पात्र आहे. परंतु तो आदिवासी मातीचा खडा हलू देत नाही तरी तुम्ही त्याच्यावर सांगता की आम्ही केसेस करू, तुम्ही नांगरू नका, तुम्ही ट्रॅक्टर आणू नका, तुम्ही अमुक आणू नका. मग यांनी स्वतः नांगर द्यावा, यांनी भाडे करावे. अ? आता आमचं म्हणणं आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर या ऐकत नसतील तर आम्ही पण आता साहेबांच्या शब्दाला आम्ही मान दिलेला आहे.
Incoming call from Baba Kuntavadi identified by Truecaller.
फॉरेस्टवाला यायला पाहिजे होतं, आम्ही आता दहा मिनिटात लगेच आवरून घेतला, परंतु आता सध्या आमच्या या मागण्यांमुळे आम्ही थांबलेलो आहे.
Ramrajya star T V news channel, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.